आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूरवर राज्यसभेत आजही चर्चा सुरू. इस्रो आणि नासाचा संयुक्त उपक्रम निसार या उपग्रहाचं आज संध्याकाळी प्रक्षेपण. जम्मू काश्मीरमधे सुरक्षा दलाच्या कारवाईत 2 दहशतवादी ठार. मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची दमदार सुरुवात. रशियाच्या कामाचाटका किनारपट्टीजवळ पॅसिफिक महासागरात आज पहाटे 8.8 रिक्टर स्केल क्षमतेचा भूकंप. आणि विख्यात अर्थतज्ज्ञ आणि यूकेच्या हाऊस ऑफ लॉर्ड्सचे सदस्य मेघनाद देसाई यांचं निधन. राज्यसभेत ऑपरेशन सिंदूरवर आजही चर्चा सुरू राहिली. या चर्चेत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी सांगितलं की पहलगाम इथं दहशतवादी हल्ल्यात निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला. त्यावर केंद्र सरकारनं पाकिस्तान विरोधात कठोर धोरण घेतलंय. दहशतवादाला पाठबळ देणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी सिंधू पाणी वाटप कराराला स्थगिती देण्यात आली आणि पाकिस्तानातले दहशतवादी स्थळ उद्ध्वस्त करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. 1947 नंतर सातत्यानं पाकिस्तान भारत विरोधी दहशतवादी कारवायांना पाठबळ देत आहे. याआधीच्या सरकारनं मात्र पाकिस्तानशी केवळ चर्चा केली. आता सरकारनं उचललेली कठोर पावलं जगानं पाहिली आहेत, असं ते म्हणाले. त्यापूर्वी विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे आज राज्यसभेच्या कामकाजात व्यत्यय येत राहिला. उपाध्यक्ष हरिवंश यांनी 11 वाजता शून्य प्रहर पुकारण्याचा प्रयत्न केला, मात्र घोषणाबाजीमुळे तो चालवता आला नाही. बिहारमधलं मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवर मिळून 18 स्थगन प्रस्ताव आपल्याकडे आले आहेत, असं सांगून ते फेटाळले असल्याचं उपाध्यक्षांनी सांगितलं. वंदे भारत रेल्वे सुविधा अल्पावधीतच देशातल्या सर्व राज्यांमध्ये पोहोचल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. देशभरात सध्या 144 वंदे भारत गाड्या रेल्वे मार्गांवरून धावत आहेत, असं ते म्हणाले. या गाड्यांना मिळणारा प्रतिसाद चांगला असून त्यांना वाढती मागणी आहे, असं त्यांनी सांगितलं. 2014-15च्या तुलनेत रेल्वे अपघातांमध्ये 77% घट झाल्याचं वैष्णव यांनी दुसऱ्या एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. ते म्हणाले की 2014-15मध्ये रेल्वे अपघातांची संख्या 135 होती. 2024-25मध्ये ती 31 वर आली. सरकारनं कवच सारखी देशांतर्गत विकसित स्वयंचलित संरक्षण प्रणाली सादर करून प्रवासी आणि रेल्वे सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिल्याचं ते म्हणाले.
संचार साथी उपक्रमाच्या मदतीनं 1 कोटी 36 लाखापेक्षा जास्त मोबाईल जोडण्या रद्द करण्यात आल्याचं दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी म्हटलंय. ते आज लोकसभेत पुरवणी प्रश्नांना उत्तर देत होते. या पोर्टलवर 35 लाखापेक्षा जास्त मोबाईल चोरीच्या तक्रारी दाखल झाल्या असून त्यापैकी 21 लाखापेक्षा जास्त मोबाईल शोधण्यात आले, तर 5 लाखापेक्षा जास्त मोबाईल त्याच्या मालकाला परत करण्यात आले, अशी माहिती त्यांनी दिली. सायबर गुन्हे आणि आर्थिक फसवणूक रोखण्यासाठी दूरसंचार यंत्रणेच्या गैरवापराशी संबंधित माहिती भागधारकांना देण्यासाठी डिजिटल इंटेलिजन्स प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्था आणि अमेरिकेच्या नासा यांचा संयुक्त उपक्रम असलेला NASA ISRO synthetic aperture radar म्हणजेच निसार या उपग्रहाचं आज संध्याकाळी श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपण होणार आहे. काल दुपारी 2 वाजल्यापासून त्याची उलट गणती सुरू झाली. या उपग्रहाच्या माध्यमातून दर 12 दिवसांनी संपूर्ण पृथ्वीचं निरीक्षण करण्यात येणार असून हवामान बदल संशोधन आणि आपत्ती प्रतिसादासाठी उच्च प्रतीच्या प्रतिमा मिळणार आहेत. सेंटीमीटर पातळीवर अचूकतेसह पृथ्वीच्या पृष्ठभागावरच्या बदलांचा मागोवा घेण्यासाठी यामध्ये नासाचा एल बँड आणि इस्रोचा एस बँड हे रडार आहेत. DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं स्वदेशी बनावटीच्या प्रलय क्षेपणास्त्राची काल यशस्वी चाचणी केली. भारताच्या संरक्षण शक्तीला अधिक बळकट करण्यासाठी बनवलेलं प्रलय हे जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं, लक्ष्यावर जलद आणि अचूकपणे मारा करण्यासाठी सक्षम असलेलं जलद प्रतिक्रिया देणारं बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. UPIद्वारे व्यवहारांबाबतचे नवे दिशानिर्देश येत्या 1 ऑगस्टपासून लागू होणार आहेत. आता UPIद्वारे रक्कम देताना प्राप्तकर्त्याच्या बँकेचं नावही वापरकर्त्याला दिसेल. त्यामुळे योग्य खात्यावर पैसे पाठवले जात आहेत याची खात्री होईल. तसंच प्रत्येक व्यवहार झाल्यावर खात्यातली रक्कमही दिसेल. याशिवाय अनेक नवीन अटी लागू करण्याचा निर्णय नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशननं घेतलाय. त्यानुसार प्रलंबित असलेल्या व्यवहारांची माहिती दिवसातून केवळ 3 वेळा पाहता येईल. याशिवाय UPI ॲपमधून दिवसाला जास्तीत जास्त 50 वेळा खात्यातली रक्कम तपासता येईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ सेक्टरमध्ये सुरक्षा दलानं आज केलेल्या कारवाईत 2 दहशतवादी ठार झाले. बाड भागात नियंत्रण रेषेजवळ आज सकाळी संशयास्पद हालचाली आढळून आल्यावर सुरक्षा दलानं त्वरित कारवाई सुरू केली. या कारवाईत मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आल्याचं सुरक्षा दलानं समाजमाध्यमावर म्हटलंय.
जम्मू काश्मीरमध्ये पोलिसांनी केलेल्या आणखी एका कारवाईत नागरोटा TCP नाका इथं दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याच्या आरोपावरून एका व्यक्तीला अटक केलं. या प्रकरणी पुढला तपास सुरू असल्याचं संबंधित सूत्रांनी सांगितलं. मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारतानं विविध श्रेणींमध्ये उत्कृष्ट कामगिरीसह दमदार सुरुवात केली आहे. पुरुष दुहेरीत सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टीनं मलेशियाच्या लो हंग यी आणि एनक चियाँगवर सरळ सेटमध्ये मात करत दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. महिला एकेरीत अनमोल खरब आणि तस्नीम मीर यांनी त्यांच्या पात्रता फेरीत विजय मिळवून मुख्य ड्रॉमध्ये प्रवेश केला. अनमोलनं अझरबैजानच्या तर तस्नीमनं थायलंडच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला. पुरुष दुहेरीच्या पात्रता फेरीत डिंकू सिंग कोंथुजाम आणि मान मोहम्मद यांनी हाँगकाँगच्या जोडीवर विजय मिळवून मुख्य ड्रॉमध्ये स्थान मिळवलं. मिश्र दुहेरीत यश मिळवत भारताच्या थंडरंगिनी हेमा नागेंद्र बाबू आणि प्रिया कोनजेंगबाम यांनी मुख्य फेरीत प्रवेश केला आहे. रशियाच्या कामाचाटका किनारपट्टीजवळ पॅसिफिक महासागरात आज पहाटे 8.8 रिक्टर स्केल क्षमतेचा भूकंपाचा धक्का बसला. गेल्या काही वर्षांमधला जगातला हा सर्वात शक्तिशाली भूकंप होता. भूकंपानंतर रशियाच्या सेवेरो कुरिलस्क या बंदर शहराला 3 सुनामी धडकल्या. भूकंपामुळे बंदराच्या पायाभूत सुविधांचं नुकसान झालं असून या भागातली अनेक जहाजं सामुद्रधुनीत बुडाल्याचं स्थानिक वृत्तसंस्थेनं म्हटलंय. भूकंपाचा केंद्रबिंदू किनारपट्टीपासून सुमारे 136 किलोमीटर अंतरावर समुद्रात 19 किलोमीटर खोल होता. भूकंपानंतर पॅसिफिक सुनामी वॉर्निंग सेंटरनं रशिया, जपान आणि पॅसिफिक महासागरातल्या बेट राष्ट्रांना सुनामीचा इशारा दिलाय. रशियाच्या कामाचाटका द्वीपकल्पाच्या काही भागात 3 ते 4 मीटर उंचीच्या लाटा उसळल्याची नोंद झाली. जपानच्या उत्तर किनारपट्टी भागात 30 ते 40 सेंटीमीटर उंचीच्या सुनामी लाटा उसळल्या असून आणखी मोठ्या लाटा उसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अमेरिकेत दक्षिण अलास्का आणि अल्युशियन बेटांच्या काही भागांसाठी सुनामीचा इशारा जारी केलाय. हवाईमध्ये स्थानिक प्रशासनानं होनोलुलूसह इतर भागातल्या रहिवाशांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आदेश दिले. विख्यात अर्थतज्ज्ञ आणि यूकेच्या हाऊस ऑफ लॉर्ड्सचे सदस्य मेघनाद देसाई यांचं काल निधन झालं. ते 85 वर्षांचे होते. गुजरातच्या वडोदरा इथं 1940मध्ये त्यांचा जन्म झाला. MUMBAI विद्यापीठातून पदव्युत्तर शिक्षण घेतल्यावर त्यांनी पेन्सिल्व्हेनिया विद्यापीठातून PhD पूर्ण केली. 6 दशकांच्या आपल्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी 8 पुस्तकं आणि 200पेक्षा जास्त संशोधनपर निबंधांचं लेखन केलं. अर्थशास्त्र, शिक्षण क्षेत्र आणि राजकीय विचारवंत म्हणून त्यांचं नाव जगभरात आदरानं घेतलं जातं.
देसाई यांच्या निधनाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. भारत आणि भारतीय संस्कृतीशी ते नेहमी जोडलेले राहतील असं त्यांनी म्हटलं आहे. को मी हे टायफून चक्रीवादळ आज सकाळी चीनच्या झेजियांग प्रांतात धडकलं. चक्रीवादळाच्या मध्यभागी वाऱ्याचा वेग 23 मीटर प्रतिसेकंद इतका असून हे चक्रीवादळ 15 ते 20 किलोमीटर प्रतितास इतक्या वेगानं वायव्येला सरकत आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूरवर राज्यसभेत आजही चर्चा सुरू. इस्रो आणि नासाचा संयुक्त उपक्रम निसार या उपग्रहाचं आज संध्याकाळी प्रक्षेपण. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलाच्या कारवाईत 2 दहशतवादी ठार. मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची दमदार सुरुवात. रशियाच्या कामाचाटका किनारपट्टीजवळ पॅसिफिक महासागरात आज पहाटे 8.8 रिक्टर स्केल क्षमतेचा भूकंप. आणि विख्यात अर्थतज्ज्ञ आणि यूकेच्या हाऊस ऑफ लॉर्ड्सचे सदस्य मेघनाद देसाई यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.